सुरुवातीलाच मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट दिल्लीतून. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये ही महत्वाची घडामोड आणि दिल्लीमध्ये भाजपची झोप उडवणारी ठाकरेंनी उडवली अखेर केंद्रात दिल्लीत भाजपची झोप. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराचं किती महत्व आहे हे आज भाजपला सबंध देशामध्ये दहा वर्षानंतर कळू लागलंय. ठाकरेंमुळे भाजपला कोणत्याही प्रकारचा धोका गेले कित्येक वर्ष नव्हता, परंतु आज ठाकरे नाहीत तर भाजपला प्रचंड संकटांचे सामने करावे लागत आहेत. त्याच बाबतीतली महत्वाची घडामोड मित्रांनो, ठाकरे उद्धव ठाकरे को छोड़कर बड़ी गलती हुई, भाजपचे शब्द. मित्रांनो, इंडिया आघाडी तीनशे पार, भाजपला केंद्रात मोठा झटका, मोदींनाही मोठा झटका. सविस्तर बातमी देशाच्या राजकारणातील आजची संध्याकाळची महत्वाची घडामोड. मित्रांनो, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार दोन हजार चौदा साली उद्धव ठाकरेंना सोबत घेऊनच केंद्रात सरकार आलं. उद्धव ठाकरेंनी लोकसभेला भाजप बरोबर युती करत लोकसभा लढवली आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदींना सत्तेवरती बसवलं. त्यानंतर मात्र विधानसभेला ठाकरेंनी युती तोडली. उद्धव ठाकरेंनी बरोबर म्हटलं, गेली पंचवीस वर्ष युतीमध्ये आम्ही सडलो. पण मित्रांनो, भाजपला तेव्हा खूप चांगलं वाटलं जर ठाकरे सोबत नाहीत, परंतु आता मात्र भाजपला ठाकरेंची उणीव पावलोपावली जाणवू लागली आहे. शिवसेना ही महाराष्ट्राची तर आहेच, परंतु देशावरती सर्वात जास्त प्रेम करणारी संघटना म्हणून शिवसेनेचं महत्व देशाच्या पातळीवरती इतर पक्षांपेक्षा जास्त असल्याचं भाजपला आज समजतंय. देशावरती आलेलं संकट हे स्वतःवरचं संकट आहे हे म्हणणारी शिवसेना पहिली आहे. पाकिस्तान बरोबर युद्ध झालंय, आपले सैनिक मारले गेलेत, तर त्यांच्याबरोबर आता मॅच कशाला हे सांगणारी शिवसेना पहिली आहे. पाकिस्तानच्या खेळाडूंना मुंबईतून हुसकावून लावणारी शिवसेना पहिली आहे आणि हीच शिवसेना सध्या भाजपला सत्तेच्या समीकरणामध्ये अतिशय जवळ हवी आहे. आणि मित्रांनो, देशाचं राजकारण जर करायचं असेल तर तुम्हाला शिवसेनेशिवाय पर्याय नाही हे भाजपला आता कुठेतरी समजून झालंय.
मित्रांनो, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार जाणार, सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या उलाढाली घडतायत. सप्टेंबर महिना हा भाजपसाठी नक्कीच क्लेशदायक, दुःखदायक असणार अशा आपण गेल्या तीन महिन्यांपासून बातम्या ऐकत आलो आहोत, वाचत आलो आहोत आणि आता त्याला कुठेतरी दुजोरा मिळू लागलाय आणि भाजपची गोची, भाजपची अडचण, भाजपला संताप आता येण्यास सुरुवात झाली आहे. त्याचं कारणही तसंच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि केंद्राच्या राजकारणाचा संबंध जोडल्यास भाजपला केंद्राची सत्ता हातातून घालवावी लागेल, इथपर्यंत गळ्यापर्यंत पाणी येऊन पोचलं आहे. जेव्हा ठाकरे होते तेव्हा सर्वतोपरी मदत करायचे, आता ठाकरे सोबत नाहीत, भाजपची गोची झाली आहे. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये भाजपने हुकुमशाही गाजवत E D, income tax, C B I यांना यांचा हवा तसा वापर केला आणि भाजपा पक्ष मोठा करण्यास सुरुवात केली. परंतु आता मात्र त्यांची साथ सोडायला सगळेच पक्ष आता पुढे आले आहेत. नितीश कुमारांचा पक्ष नायडू, चंद्रबाबू नायडूंतर भाजपवरती जोरदार टीका केली आहे. साऊथमधील दोन पक्षांनी थेट साथ सोडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना सोबत नाहीये आणि सत्तेमध्ये असलेले पक्ष आता भाजपची सत्ता जाणार या दृष्टीने त्यांनी राहुल गांधींना जवळ करण्याचे प्रयत्न केले आहेत. राहुल गांधींनी देखील जे पक्ष आमच्यासोबत येतील त्यांना केंद्रात मोठी पदे दिली जातील हा सर्वात मोठा खुलासा केल्यानंतर आता उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणारच नाहीत. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि अजून एक मोठा पक्ष फोडण्यात राहुल गांधींना यश हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. राहुल गांधींच्या नेत्यांची हे पक्ष, हे नेते आता थेट भेट घेऊ लागले आहेत. बिहारच्या निवडणुकांमध्ये जर मोठा फटका राजदाला बसला, नितीश कुमारांना बसला तर देशाचं राजकारण पुन्हा एकदा फिरू शकतंय. यामुळे उद्धव ठाकरेंना जर दूर केलंय, त्याच उद्धव ठाकरेंना जर आपण जवळ केलं नाही तर भाजपचे आता लोकसभेत, विधानसभेत तीन तेरा वाजल्याशिवाय काही खरं नाही अशी शक्यता सध्या वेगवेगळे राजकारणी व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडणं ही भाजपची सर्वात मोठी चूक होती का, ठाकरेंना दूर करणं ही आपली मोठी चूक होती का, हे नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना आता वाटू लागलंय.
भारतीय जनता पार्टी जेव्हा जुना पक्ष होता तेव्हा हे दोन नेते नव्हते, तेव्हा भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंशी खूप जवळीकता करून असायची. ठाकरेंच्या सोबती वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळे स्थानिक पक्ष ठाकरेंना खूप मानतात आणि ठाकरेंना जर जवळ केलं तर सगळे पक्ष आपल्यासोबत आतापर्यंत राहिले असते. सध्या असं भाजपला वाटू लागलंय. पुढील काही आठवड्यामध्ये भाजपला केंद्रातील बहुत बहुतांश पक्ष मोठा झटका देण्याच्या तयारीमध्ये आहेत. उद्धव ठाकरे जर असते तर असं घडलं नसतं, सध्या असं भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला वाटू लागलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी जवळीकता कशी करायची हे देखील सध्या प्लॅनची आखणी केली आहे. मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी भाजपला आपण जवळ करणू करणारच नाही हा आपला ठाम विश्वास आणि ठाम आपलं वक्तृत्व त्यांनी मांडलंय. त्यामुळे भाजपची तर गोची झालीच, केंद्रातील सत्ता देखील उलथवण्याची तयारी राहुल गांधींनी सुरू केली आहे. एकीकडे निवडणूक आयोग अतिशय मोठ्या संकटात तर इकडे भाजपा मोठ्या संकटामध्ये. त्यामुळे आता कोणाचे दिवस भरलेत हे आगामी काळच सांगेल. मात्र उद्धव ठाकरेंची कमतरता भाजपला आगामी गेली आगामी येणारी वीस वर्ष भासेल. ठाकरेंना सोडणं ही आपली खूप मोठी चूक होती असं भाजपला सध्या वाटू लागलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची जवळीकता करण्यासाठी भाजप केंद्राचे आदेश देऊ शकते. आगामी काळात राज्याचं राजकारण, देशाचं राजकारण उद्धव ठाकरे यांच्या भोवती फिरणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. परंतु ठाकरे भाजपसोबत जाणार नाहीत हे देखील निश्चित आहे. मित्रांनो, केंद्राची सत्ता वाचवण्यासाठी ठाकरेंनी भाजपसोबत जावं की राहुल गांधींसोबत जावं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. इंडिया आघाडी लवकरच तीनशेचा टप्पा पार करते हेही तेवढंच सत्य आहे. प्रतिक्रिया द्या.